शेतकरी मित्रांनो, वांग्याची शेती करत असताना आपल्याला फक्त दोन गोष्टी जास्त लक्षात घेणं गरजेचं आहे. ते मधील वांग्याचं अंतर, दोन ओळीतलं अंतर पाहू शकता, 6 फूट अंतर आहे. कारण वांग हे मोठं पीक आहे. यामध्ये वांग्याची हाईट जी आहे ती कमीत कमी 4.5-5 फूट जात असते. त्यामुळे मध्ये चालण्यासुद्धा काय आता तुम्ही पाहू शकता हे वांग 2 ते 3 महिन्याच्या आसपास झालेलं आहे. आणि आता याच्यानंतर जी ग्रोथ त्याची वाढेल त्यावेळेस आपल्याला तुम्हाला वांग्यामध्ये चालता येणार नाही, इतक्या झपाट्याने वांग्याची ग्रोथ होत असते. त्यामुळे वांग्यामधील अंतर नेहमी जास्तच ठेवायचं असतं, किमान 6 फूट तरी अंतर ठेवणं गरजेचं आहे. आणि दोन रोपातील अंतर देखील तुम्ही पाहू शकता, 2.5 ते 3 फूट अंतर ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या वांग्यामध्ये दाटी होणार नाही आणि आपल्या वांग्यामधून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल. त्याचबरोबर आपण वांग्याची क्वालिटी ही पाहू शकता कशी. आता कसं आहे, पहिला तोडा झालेला आहे, त्यामुळे तुरळक वांगे शिल्लक आहेत, पण क्वालिटी बघू शकता आणि फुलधारणाही बघू शकता. पानाखाली गेले त्या ठिकाणी. आता फुलधारणा भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. येणाऱ्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त हार्वेस्टिंग करणार आहे. वांग्यासंदर्भातील अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायलाही विसरू नका.